मी आता थोडा मोकळा श्वास घेऊ लागलो. आजरा महाविद्यालयाचे मानले व्हिक्टोरियाने मनस्वी आभार. विद्यार्थी-शिक्षकांच्या स्वच्छता उपक्रमाने पुलाला नवे रूप.
बांदा संकेश्वर राष्ट्रीय मार्ग साकारण्याआधी हिरण्यकेशी नदीवरील व्हिक्टोरिया पूल तब्बल सव्वाशे वर्षाहून अधिक काळ प्रवाशांची सेवा बजावत होता. पण नव्या मार्गाने पर्याय उपलब्ध झाल्यावर या ऐतिहासिक पुलाकडे दुर्लक्ष झालं आणि तो अडगळीत गेला. मात्र आजरा महाविद्यालयाच्या N C C, N S S आणि इतर विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अण्णाभाऊ स्मृती पंधरवड्याच्या निमित्ताने या पुलाची स्वच्छता करून त्याला पुन्हा श्वास दिला. एकेकाळी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असलेल्या या पुलाची वेळोवेळी स्वच्छता आणि दुरुस्ती होत असे. पण गेल्या काही वर्षांपूर्वी हक्क संपदा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे गेल्यापासून पुलाभोवती वनस्पतींचं आक्रमण, पिलरना पडलेल्या भेगा, कठड्यांची पडझड आणि अवजड वाहनांची सततची वर्दळ यामुळे त्याचा श्वास जणू कोंडला गेला होता. कालांतराने त्याच्या जीर्णावस्थेचं चित्र अधोरेखित होऊ लागलं. मात्र स्ट्रक्चरल ऑडिटनंतर तो अजूनही भक्कम असल्याचं स्पष्ट झालं. इतिहास सांगतो की एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात शाहू महाराजांच्या सहकार्याने इंग्रजांनी हा पूल बांधला. कोल्हापूर, पुणे, मुंबईकडून आंबोली मार्गे गोवा, कोकणशी जोडणाऱ्या मार्गावर हा पूल वाहनधारकांचा खरा सेवक ठरला होता. पण गरज सरो वैद्य मरो या म्हणीप्रमाणे नव्या पुलामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष झालं. या पुलावर साचलेला कचरा, बाटल्यांचे ढीग, वेलींनी व्यापलेली अवस्था पाहून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला. धोकादायक आणि जिकरीचं काम असूनही त्यांनी पुलाला पुन्हा जिवंत करण्याचा निर्धार केला. केवळ स्वच्छता नाही तर रंगरंगोटी, सिमेंटची बाकडी बसवून त्याला विरंगुळा केंद्राचं रूप देण्याचाही प्रयत्न सुरू आहे. आजरा शहराला कुशीत घेऊन उभ्या असलेल्या या ऐतिहासिक पुलाने जणू विद्यार्थ्यांचे आभार मानत मी आता पुन्हा मोकळा श्वास घेतोय असं सांगितलं आहे. एका दुर्लक्षित वास्तूला पुन्हा उजेडात आणण्याचा हा प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद ठरला आहे. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.